नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी सतीश बुरंगे, प्रतिनिधी Dr.Bawaskartechnology Agro Private Limited Pune, मनापासून स्वागत करतो. लागवडीपासून ते हार्वेस्टिंगपर्यंतचे जे टेक्निकल गोष्टी आहेत त्या पूर्ण या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय. शेवगा हे नगदी पिकामध्ये फळपीक म्हणून, भाजी पीक म्हणून ओळखल्या जाणारं पीक आहे. याचं आपल्या शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये आर्थिक तसंच आरोग्याच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्व आहे. जसं की आपण या शेवग्याला एक कॅल्शियमचा खूप मोठा स्रोत म्हणून पाहतो, आरोग्याच्या दृष्टिकोनातून याचं महत्त्व आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांना आर्थिक बाबतीमध्ये जर विचार केला तर शेवगा हे साधारणतः वर्षातून 2 बहार 3 बहार देणाऱ्या काही काही व्हरायटीज आहेत. तर त्यापासून पहिल्या वर्षापासून साधारणतः एक 18 ते 20 किलो अशा प्रमाणामध्ये जरी उत्पादन घेतलं तरी शेवग्याच्या दरांबाबत आपण नेहमी मार्केटमध्ये पाहतो, कमीत कमी 10 रुपयापासून 80, 90, 100 रुपयापर्यंतचे रेट या शेवग्यामध्ये आपल्याला शेतकऱ्यांना पाहावयास मिळतात. त्यामुळं त्याचं चांगल्या प्रकारे एक अर्थकारण या पिकाच्या माध्यमातून साधता येतं. कुठलीही पीक घेताना सगळ्यात महत्त्वाची काळजी घ्यायची असते ती म्हणजे जातीची निवड. आपल्याला जर जी पीक लागवड करायची, फळपिकांबद्दल असेल किंवा शेंगावर्गीय पिकांबद्दल लागवड करताना त्या योग्य वाणाची निवड जर झाली तर त्यापासून आपल्याला मिळणारे उत्पादन हे योग्य असते. तर शेतकरी बांधवांनो, सिद्धिविनायक मोरिंगा ही जी व्हरायटी आहे ही Dr.Bawaskartechnology Agro Private Limited या कंपनीची नावाजलेली व्हरायटी आहे. तर आपण फळबाग लागवड करताना निवडलेली ही व्हरायटीचे वैशिष्ट्याबाबत जर सांगायचं झालं तर ही व्हरायटी ही अत्यंत कमी कालावधीमध्ये बहारावर येणारी म्हणजे फळधारणा करणारी व्हरायटी म्हणून नाव ओळखल्या जाते. तर साधारणतः लागवड केल्यापासून 6व्या महिन्यामध्ये ह्या व्हरायटीचा माल हा बाजारामध्ये विक्रीला येतो. हे पहिलं त्या व्हरायटीबद्दलचं वैशिष्ट्य सांगेन मी तुम्हाला. त्यानंतर या व्हरायटीला वर्षामधून 2 ते 3 बहार चांगल्या प्रकारे घेऊ शकता. पहिला बहार लागवड केल्यापासून तुम्ही 6व्या महिन्यामध्ये घेऊ शकता. त्यानंतर तुम्ही शेवग्याला रिकट करून परत त्याचा बहार घेऊ शकता. अशा पद्धतीने पहिला बहार हस्त म्हणून बहार म्हणून ओळखला जातो याचा, आणि दुसरा बहार हा जानेवारी बहार, डिसेंबर जानेवारीचा. तर ह्या दोन्ही बहारामध्ये आपल्याला चांगल्या प्रकारे रेट मिळतो व त्यामधून शेतकऱ्याचं चांगल्या प्रकारे अर्थकारण साधते. शेंगाबद्दल किंवा जातीबद्दल जर सांगायचं झालं तर ही जात मुख्यतः महाराष्ट्राबाहेर जी राज्य आहेत त्या राज्यांमध्ये एक्सपोर्ट क्वालिटीची शेंग तयार करण्यासाठी शेतकरी वापरतात आणि मागच्या 8-10 वर्षापासूनचा Dr.Bawaskartechnologyचा अनुभव आहे की जास्तीत जास्त एक्सपोर्ट झालेली व्हरायटी म्हणून सिद्धिविनायक मोरिंगा शेवग्याची ओळख आहे. तर ह्या शेंगाच्या वैशिष्ट्याबद्दल सांगायचं झालं तर 1.5 ते 2 फूट लांबीची मध्यम जाडीच्या आकाराची शेंग आहे. शेंगाच्या गराबद्दल सांगायचं झालं तर त्यामधला जो गराचं प्रमाण आहे ते जास्त आहे आणि चव जी आहे अत्यंत स्वादिष्ट रुचकर अशी चव आहे तिची. त्याच्या कलरबद्दल जर सांगायचं झालं तर कलर हा एकदम पोपटी कलरचा शेंग पाहावयास मिळते आणि शेंगाचा जो शेप आहे तो एकदम असा प्लेन येतो. त्यामध्ये असा सोला फुगलेला जो आकार किंवा आत बाहेर जो इतर व्हरायटीचा पाहायला मिळतो तो तुम्हाला या व्हरायटीमध्ये पाहायला मिळणार नाही. त्यानंतर शेंगाची दोन्ही टोकं जे आहेत, देठाचं टोक आणि खालचं शेंड्याचं टोक, तर हे दोन्ही टोकं तुम्हाला व्यवस्थित भरलेले दिसतील. त्याचा जो निमुळता जो भाग आहे तो या व्हरायटीमध्ये तुम्हाला पाहायला भेटणार नाही. तो निमुळता भाग असण्याचं कारण म्हणजे तो ट्रान्सपोर्टिंगमध्ये दबला जातो व त्यामुळं शेंगाची फिनिशिंग खराब होते. पर्यायाने तुम्हाला मार्केटमध्ये व्यवस्थित भाव सापडत नाही. हे या व्हरायटीचं विशेष वैशिष्ट्य आहे. दुसरं वैशिष्ट्य सांगायचं झालं तर ह्या झाडाचं जे आविर्मान आहे तर आपण व्यवस्थित पद्धतीने व्यवस्थापन केलं, बुरशीनाशकाचा व्यवस्थित वापर केला, आंतरमशागतीची काळजी घेतली तर आपण सिद्धिविनायक मोरिंगा हा जमिनीमध्ये 10 ते 12 वर्षापर्यंत खोड टिकवू शकतो, त्याचं व्यवस्थित निगा राखू शकतो. वैशिष्ट्याबाबत जर सांगायचं झालं तर ही जास्तीत जास्त फूल देऊन फळामध्ये रूपांतर करणारी जी व्हरायटी म्हणून ओळखली जाते ती सिद्धिविनायक मोरिंगा शेवगा आहे. थोडक्यात प्रतिकूल वातावरणामध्ये तट धरण्याची जी क्षमता आहे ती इतर व्हरायटीच्या तुलनेमध्ये याच्यामध्ये नक्कीच जास्त प्रमाणात आहे, ज्याचा फायदा महाराष्ट्र तसंच महाराष्ट्राच्या बाहेर मध्य प्रदेश, आंध्र प्रदेश, तमिळनाडू, कर्नाटक, गोवा या भागांमध्ये पण या शेवग्याची खूप प्रचंड प्रमाणामध्ये मागणी असते. त्या एरियामध्ये चांगल्या नावाने ओळखल्या जातं व मार्केटमध्ये शेतकऱ्यांना इतर व्हरायटीच्या तुलनेमध्ये जास्त प्रमाणामध्ये दर मिळतो, म्हणून ही व्हरायटी एक प्रसिद्ध व्हरायटी म्हणून नावारूपाला येत आहे आणि मागच्या 20 वर्षापासून ही मार्केटमध्ये तट धरून टिकून आहे. शेतकरी बांधवांनो, सिद्धिविनायक मोरिंगा व्हरायटीच्या रोपांबद्दल सांगायचं झालं तर शक्यतो शेवग्याच्या रोपाची निवड करताना कधीही JP bag किंवा कॅरीबॅगमध्येच रोप तयार केलेलं असावं आणि साधारणतः लागवडीपासून म्हणजे बी टोचल्यापासून रोपाचं वय हे 30 दिवस असायला पाहिजे. त्यापेक्षा कमी असेल तर रोप व्यवस्थित सेट होत नाही किंवा पुढे गेलेला असेल तर त्याच्या मुळा ह्या पूर्ण रोपांच्या त्या बॅगमध्ये दुमडल्या जातात. म्हणजे त्याचा जो डेव्हलप होणारा जो पिरियड असतो, ज्याला आपण विकास काळ म्हणतो, तो पूर्ण बॅगमध्येच जातो. त्यामुळं ते 30 दिवसाच्या दरम्यान लागवड केली गेली पाहिजे. शक्यतो शेवगा पिकाची लागवड करताना रोपांचीच लागवड करावी. त्याचं कारण असं किंवा तुम्ही रोप घरी तयार करू शकता. रोप तयार करताना आपण शक्यतो 1 ते 1.5 इंचावरच बी टोचली गेली पाहिजे. जास्त खोल जर बियाची लागवड केली तर ती बी उगवण क्षमता होत नाही. लागवड करताना बी आडवी लावली गेली पाहिजे. दुसरी महत्त्वाची काळजी त्याच्यामध्ये उभी बी जर टोकली गेली तर ती बी जर्मिनेट होत नाही, म्हणजे उगवून होत नाही. त्यानंतर महत्त्वाचा मुद्दा म्हणजे कुठल्याही बियाचं आपण जर जर्मिनेशन बघितलं, त्याचं उगवण क्षमता जर बघितली तर साधारणतः 70 ते 72% असते. शेवगा पिकांमध्ये ती 70 ते 72% जास्त कठीण असतं होणं. तर अशा वेळी जेव्हा आपण शेतामध्ये प्रत्यक्ष लागवड करतो त्यावेळेस 70% किंवा 72%, 75% जर त्याची उगवण क्षमता झालेली असेल तर जे आपण अंतर डिसाईड केलेलं आहे, जे अंतर निवडलेलं आहे त्या अंतरावरती आपल्याला उगवून आलेले बियाणे आणि खाडा पडलेले रोपं याच्यामध्ये गॅप दिसतो. अशा वेळेस तुमचा प्लॉट एकसारखा दिसत नाही, त्यामुळं प्लॉटमध्ये मन लागत नाही आणि आपण जे पुढचे त्याचे प्लॅनिंग केलेले असतो ते आपण कुठंतरी त्याला आखडतं घेतो. त्यामुळं शक्यतो शिफारस किंवा विनंती अशी राहील की सिद्धिविनायक मोरिंगा शेवगाची शक्यतो रोपे तयार करून किंवा नर्सरीमधून घेऊन पद्धतीनेच त्याची लागवड केली गेली पाहिजे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट येऊन ठेपते ती आपला शेतकऱ्यांची शेवग्या लागवड योग्य जमिनीची निवड करताना काही महत्त्वाची काळजी घ्यायची असते. त्यामध्ये सगळ्यात प्रथम शेवगासाठी जमीन निवडताना उत्तम निचरा होणारी लालसर पोटायुक्त मृदू मुलायम जमीन शेवग्यासाठी अत्यंत उपयुक्त जमीन असते. अशा जमिनीमध्ये शेवग्याचे बहार व्यवस्थित वेळेवर येतात व निघणाऱ्या मालाची क्वालिटी तथा मालाची संख्या ही जास्त प्रमाणामध्ये राहते. शेतकरी बांधवांना शेवग्यासाठी जमीन निवडताना शक्यतो जाड काळीची जमीन टाळावी. ज्या जमिनीचा योग्य रीतीने निचरा होत नाही अशा जमिनीमध्ये शेवगा लागवड टाळावी. त्याचबरोबर ज्या जमिनीमध्ये चुनखडीचं प्रमाण 5.5% अधिक आहे अशी जमीन ही शेवगा लागवडीसाठी टाळावी. त्यानंतर ज्या जमिनीमध्ये धरणाचा गाळ टाकलेला आहे अशी जमीन पण शेवगा लागवडीसाठी टाळावी. त्याचं कारण असं की शेवगा लागवडीसाठी जमीन ही जास्तीत जास्त सेंद्रिय कर्ब असेल तर उत्पादन क्षमता चांगल्या प्रकारे येते आणि गाळयुक्त जमिनीमध्ये गाळा हा रसायनयुक्त पाण्यातून वाहत आलेल्या नदीतून असतो. तर असा गाळ हा जमिनीमध्ये आपल्या विषारी अंश जास्त प्रमाणामध्ये पसरतो. तर अशा जमिनीची शक्यतो निवड करू नये. जर आपण निचरा होणारी जमीन निवडली किंवा जमिनीच्या एका कुठल्या साईडला पाणी साचत असेल तर ते पाण्याची पावसाळी पूर्व विल्हेवाट लावण्यात यावी, तिचा व्यवस्थित निचरा करून घ्यावा. पाणी साचत असलेल्या जमिनीमध्ये त्या भागामध्ये शक्यतो लागवड टाळावी. शेतकरी बांधवांनो, शेवगा लागवड करताना किंवा फळबाग लागवड करताना सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असतो तो म्हणजे माती आणि पाणी परीक्षण करणे. तर आपल्या जमिनीच्या मातीचा नमुना काढून प्रयोगशाळेमध्ये तपासून घेऊन आपल्या जमिनीमध्ये कुठल्या अन्नद्रव्याची किंवा कुठल्या मूलद्रव्याची कमतरता आहे त्याच्या शिफारशीनुसार अन्नद्रव्याची मूलद्रव्याची कमतरता भरून काढण्याकरता जी तज्ज्ञांनी शिफारस केलेली खते आहेत, रासायनिक खते असतील, सेंद्रिय खते असतील, हिरवळीचे खते असतील अथवा कंपोस्ट असतील, गांडूळ खतं याची शिफारशीप्रमाणे मात्रा टाकूनच आपण पिकाला द्यावी, जेणेकरून आपल्या पिकाच्या उत्पादनावर ह्या कुठल्या अपुऱ्या मूलद्रव्याचा घटकांचा परिणाम होणार नाही. शेतकरी बांधवांनो, कुठलीही फळपीक लागवड करताना आपण महत्त्वाचं असतं ते आपलं अंतराची निवड करणं. तर शेवगा पिकाची लागवड करताना प्रथमतः आपण लागवडीचा कालावधी निश्चित करावा. म्हणजे आपण शेवगा पीक घेतोय तर आपण किती वर्षासाठी त्या जमिनीमध्ये हे पीक ठेवणार आहे हा त्यामागचा महत्त्वाचा मुद्दा असतो. तर सिद्धिविनायक मोरिंगा शेवगा आपण 10 ते 12 वर्षापर्यंत व्यवस्थित जमिनीमध्ये राहतो. तर त्या दृष्टिकोनातून आपण अंतराची निवड करायची. जर आपल्याकडं 5 वर्षासाठी आपण जमिनीमध्ये ठेवणार आहे अशी प्लॅनिंग असेल तर 8 बाय 8 अंतरावरती तुम्ही शेवग्याची लागवड करू शकता. त्यापेक्षा अधिक कालावधीसाठी आपण जर जमिनीमध्ये पीक घेणार असाल तर 8 बाय 10 किंवा 10 बाय 10 अशा प्रमाणामध्ये आपण शेवगा पिकाचं अंतर ठेवू शकता. त्यामध्ये सुरुवातीच्या लागवडीच्या काळामध्ये तुम्ही पहिल्या वर्षी बरेच शेतकरी बांधव आपले मराठवाड्यामधले शेतकरी बांधव कापूस पिकामध्ये आंतरपीक म्हणून शेवग्याची लागवड करतात. काही भागांमध्ये सोयाबीनमध्ये पहिल्या वर्षी आंतरपीक म्हणून शेवगा पिकाची लागवड करतात. तर पहिल्या वर्षी आपण कुठल्याही प्रकारचं आंतरपीक घेतलं तर चालतं, परंतु शेतकरी बांधवांनो, जसं शेवग्याचं खोड मोठं होईल, जशी त्याची उंची वाढेल तसं त्याचा व्यास वाढत राहतो. त्याप्रमाणे आंतरपिकास आपण शिफारस शक्यतो टाळतो. आंतरपिकांमध्ये आपण जे शेवग्याच्या पातळ सावलीमध्ये जे वाढणारे पिके आहेत, ज्याचा कालावधी 1 ते 1.5 महिन्याचा असतो, अशी पिके आपण आंतरपीक म्हणून घेऊ शकतो. त्यामध्ये मेथी असेल, पालक असेल, शेपू असेल किंवा पुदिना अशी कमी कालावधीची पिके आपण घेतो. या पिकांना उन्हाळ्यामध्ये पालेभाज्यांना चांगल्या प्रकारे मागणी असते, त्याचा आपल्याला उत्पादन पण चांगलं मिळते व त्याच्यापासून आपलं एक चांगल्या प्रकारचं अर्थकारण साधता येतं.
शेवगा पीक हे कुठल्याही प्रदेशामध्ये उत्तमरित्या येते. उष्ण समशीतोष्ण सगळ्याच प्रकारच्या प्रदेशांमध्ये हे पीक घेतले जाते, परंतु याचे पीक घेण्यासाठी जे आवश्यक तापमान असते त्याची खबरदारी घेणं किंवा त्याची जाणीव असणं खूप महत्त्वाचं आहे. तर शेतकरी बांधवांनो, शेवग्याच्या पीक वाढीकरता कुठलेही तापमान मानवते, परंतु त्याची जी फळधारणा आहे ती करण्याकरता एक ठराविक तापमानालाच ते पीक आपल्याला घेता येते, म्हणजे त्याच्यापासून व्यवस्थित आपल्याला फळधारणा होते. तर शक्यतो शेवगा पीक घेताना तापमान हे 40 अंश सेल्सिअसच्या पुढं जर जात असेल तर अशा ठिकाणी शेवग्याची फळधारणा होत नाही. त्याचं कारण असं आहे की शेवग्याच्या जो फूल असते त्या फुलाचा आकार टाचणीच्या आकारा एवढा असतो. अशा टाचणीच्या आकाराची फुलं 40 अंश सेल्सिअसपेक्षा जास्त तापमान झाल्यानंतर ही त्याच्यामधलं जे पाण्याचं प्रमाण आहे ते नैसर्गिकरित्या कमी होतं. अशा वेळी पाण्याचं प्रमाण कमी होऊन ही फुले गळू लागतात. तर त्यावेळेस आपण एक काळजी घेणं आवश्यक आहे. अशा वेळी आपण बऱ्याच वेळी शेतकरी बंधू व्हरायटीला दोष देतात की आमच्या इथं फळधारणा होत नाही, फळधारणा होत नाही. तर शेतकरी बांधवांनो, महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्यायची की 38 किंवा 40 अंश सेल्सिअसच्या पुढं जर तापमान जात असेल तर समजून घ्यायचं की अशा वेळी ही होणारी गळ आहे ती तापमान जास्त झाल्यामुळे होत आहे. आणि दुसरी जे कमीत कमी जे तापमान आहे तर ते कमीत कमी साधारणतः 18 ते 15 अंश सेल्सिअसच्या कमी जर रात्रीचं तापमान असेल तर अशा तापमानामध्ये, कमी तापमानामध्ये पण शेवग्याची फूल गळ व फळगळ ही प्रामुख्याने होते. तर शेवग्याची उत्तम फळधारणा होण्यासाठी साधारणतः 22 अंश सेल्सिअसपेक्षा किंवा 22 अंश सेल्सिअस तापमान याच्या उत्तम फळधारणा किंवा फुलधारणा होण्यासाठी आवश्यक असते. तर ज्या भागांमध्ये तापमानाची चढ उतार होते त्या भागांमध्ये शेवग्याच्या फळधारणेचा हंगाम हा मागं पुढं जातो. त्याचं प्रमुख कारण शेतकरी बांधवांना लक्षात घेऊनच त्या पद्धतीचं नियंत्रण आणि नियोजन करण्याची खूप गरज आहे. शेतकरी बांधवांना, आपली जमिनीची निवड झाल्यानंतर महत्त्वाची काळजी असते ती म्हणजे लागवडपूर्व मशागत. लागवडीसाठी आपण जी जमीन निवड करणार आहे त्या जमिनीची व्यवस्थित खोलवर नांगरट करणे, त्याचबरोबर त्याला व्यवस्थित रोटरवॅटर करणे, जुन्या पिकाचे अवशेष असतील ती व्यवस्थित कुजलीत किंवा व्यवस्थित ती जमिनीच्या बाहेर गेली त्याची पूर्णपणे काळजी घ्यायची. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे तुमच्या जमिनीमध्ये जे शेणखत आहे ते शेणखत व्यवस्थित टाकले गेलं पाहिजे, विस्कटले गेलं पाहिजे. त्याच्यानंतर व्यवस्थित पाळ्या घालून जमीन तापून व्यवस्थित लागवडीसाठी तयार करून घेणे खूप महत्त्वाचे आहे.
शेवगा पिकाची लागवड करण्यापूर्वी आपण जी दिशा निश्चित केलेली आहे त्या दिशेमध्ये आपण ड्रीप व्यवस्थित अंथरून घेऊन जे अंतर आपण निश्चित केलं आहे 8 बाय 8 अथवा 8 बाय 10 अथवा 10 बाय 10 या अंतरावरती आपण मार्किंग करून व्यवस्थित ड्रीप अंथरायचं आहे आणि पूर्ण रान एक वेळेस ड्रीपची ट्रायल घेऊन नंतर त्या ठिकाणी आपण ज्या शिफारस केलेली आहे लागवडीकरिता 1.5 बाय 1.5 म्हणजे 45 बाय 45 सेंटीमीटर अंतराचा खड्डा खांदून त्यामध्ये 45 मीटर खोली घेऊन त्यामध्ये व्यवस्थित कुजलेले एक टोपली शेणखत टाकायचे. त्यानंतर सेंद्रिय खत कल्पतरु हा प्रति झाड 500 ग्रॅम मातीमध्ये मिक्स करून टाकायचा आहे. त्याचबरोबर सिंगल सुपर फॉस्फेट दाणेदार हा 200 ते 250 ग्रॅम मातीमध्ये मिक्स करून टाकायचा आहे. त्यानंतर लिंबोळी पेंड तसेच आपल्या शेणखतामुळं उपद्रवी कीड जसं वाळवी, हुमणी याचं नियंत्रणासाठी आपण त्या जमिनीमध्ये जैविक कीडनाशक बेवेरिया बॅसियाना किंवा मॅटरायजियम आणि स्लोपी याचा मातीमध्ये साधारणतः एक 5 ते 10 ग्रॅम या प्रमाणामध्ये प्रति खड्ड्यामध्ये वापर करून व्यवस्थित खड्डा सुरुवातीला माती टाकायची सुपीक सुपीक माती टाकल्यानंतर वरती शेणखताचं टोपलं टाकायचं आहे. शेणखताचं टोपलं टाकल्यानंतर परत मातीचा थर टाकून वरती कल्पतरु सेंद्रिय खत, रासायनिक सिंगल सुपर फॉस्फेट दाणेदार तथा लिंबोळी पेंड आणि बेवेरिया बेसियाना या पावडरचा वापर करून व्यवस्थित खड्डा भरून घ्यायचा आहे. खड्डा व्यवस्थित भरून घेतल्यानंतर त्यावरती रोपाची बॅग आहे ती जर आपली कॅरी बॅग असेल तर व्यवस्थित काढून फेकून द्यायची आहे. जीपी बॅग असेल तर जीपी बॅग सहित त्या आकाराचा खड्डा खांदून रोप व्यवस्थित मध्यभागी उभट लागवड करायची त्याची, जेणेकरून अंतराची हालचाल होणार नाही, चळाचळ होणार नाही, बरोबर एका रेषेमध्ये येईल अशा पद्धतीची काळजी घ्यायची. लागवड करताना जमिनीमध्ये रोप अति खोल नाही गेले पाहिजे. आपली जी जमिनीची खड्ड्याची लेवल आहे त्या खड्ड्याच्या लेवलपेक्षा सूतभर वर असलेले बरं, पण खाली टाकायचं नाही आहे. रोपाची लागवड झाल्यानंतर व्यवस्थित खड्डा चोपून घ्यायचा आहे. शेतकरी बांधवांनो, खड्डा चोपण्याचं कारण म्हणजे पावसाळ्याच्या दिवसामध्ये लागवड केलेल्या रोपांमध्ये पाऊस पडल्यानंतर त्या खड्ड्यांमध्ये मोकळी माती पाणी शोषून घेते. शोषलेल्या पाणीमुळं जमिनीची ओल कमी होत नाही, त्या खड्ड्यामध्ये नेहमी ओलावा राहतो, तो ओलावा झाडांच्या मुळांवर अटॅक करतो, त्यामुळं ते बुरशी वाढते आणि बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव होऊन रोपाची मर होते. त्यामुळं व्यवस्थित खड्डा चोपून निचरा झाला आहे याची पूर्णपणे खात्री करून रोप व्यवस्थित लागवड करून घ्यायचे. रोपाला जर उंची असेल तर व्यवस्थित छोट्या काडीचा आधार देऊन रोप मोडणार नाही, वाकणार नाही याची पूर्णपणे आपण खात्री करून घ्यायची. त्या ठिकाणी काडीचा आधार देऊन आपण रोप हलक्या हाताने बांधू शकतो, जेणेकरून रोप व्यवस्थित सरळ आणि उभट वाढेल. शेतकरी बांधवांनो, रोपाची लागवड कुठल्याही हंगामामध्ये केली तरी सगळ्यात महत्त्वाचे असतं ते रोपांना मूळ येईपर्यंत, म्हणजे रोप स्वतःचं अन्न जमिनीमधून आपटेक करीपर्यंत आपल्याला त्याची व्यवस्थित काळजी घेणं खूप महत्त्वाचं असतं. त्याकरता ज्या दिवशी आपण रोपाची लागवड केलेली आहे त्या दिवशी अथवा त्याच्या दुसऱ्या दिवशी 1-2 दिवसामध्ये जर्मिनेटर नावाचं मुळावरती रूट हार्मोन्स टाकून आपण त्याच्यासोबत एखादं बुरशीनाशक त्याच्यामध्ये कार्बनडेजिम असेल अथवा कॉपर ऑक्सिक्लोराईड असेल सोबत घेऊन आळवणी करायची. आळवणी म्हणजे साधारणतः 15 लिटर पाण्यामध्ये एक 80 ते 100 मिली जर्मिनेटर कार्बनडेजिम अथवा कॉपर ऑक्सिक्लोराईड 30 ग्रॅम 15 लिटर पाण्यामध्ये टाकून प्रत्येक झाडाच्या बुडाला ओला असताना एक साधारणतः 250 ते 300 ml पाणी सोडायचं आहे. अशी ड्रिंचिंग, ज्याला आपण आळवणी आणि ड्रिंचिंग हे शब्द वापरतो, ही दर 15 दिवसाला एकदा अशी किमान 2 ते 3 वेळेस करणं रोपाच्या वाढीसाठी खूप उपयुक्त असते.